जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज, रयत न्यूज.
शहापूर येथील महालक्ष्मी ज्वेलर्सच्या दुकानात काम करणाऱ्या एका कामगारावर अनोळखी व्यक्तींनी गोळीबार केल्याची घटना शहापुरातील पंडित नाक्यावर शनिवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास घडली आहे. महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानातील कामगार दिनेश चौधरी हे दुकान बंद करून निघाले असता एका दुचाकीवरून आलेल्या चौघांनी चौधरी यांच्यावर गोळीबार केला. त्यानंतर ते फरार झाले, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी दिली. या घटनेत चौधरी गंभीर जखमी झाले असून त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढे हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे शहापुरात खळबळ उडाली असून पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी श्वानपथक पाचारण करण्यात येत असून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान गोळीबार करणारे अनोळखी असून गोळीबाराचे कारणही समजू शकले नाही. भर चौकात ही घटना घडल्याने शहापूर शहरात दहशतीचं वातावरण असून शहापूर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत त्वरित नाकाबंदी केली. घटनास्थळी शहापूरचे पी आय ठाकूर तसेच D Y S P Shinde हे दाखल झाले असून त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून त्या ठिकाणच्या रक्ताचे नमुने देखील तपासासाठी गोळा करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. या गोळीबाराचं नेमकं कारण काय आहे हे मात्र अजूनही समजू शकलं नाही. शहापूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.